नमस्कार मित्रांनो, आपण अंकमालिका वर्णमाला शिकत होतो. वर्णमालाचा आपण काल लेक्चर घेतलेलं आहे. वर्णमालेचे प्रश्न सोडवलेले आहेत. आता आपण वर्णमालेचे 2-3 क्वेश्चन घेऊ आणि त्यानंतर दुसरा व्हिडिओ अंकमालिका म्हणजे अंकावर प्रश्न कसे येतात बुद्धिमत्तेत ते प्रश्न आपण घेणार आहोत. सर्वप्रथम हा प्रश्न ABCDवर सोडवा. ABCD अंक वर्णमालेवर सोडवा. हा प्रश्न बघा, एक मिनिट. हा प्रश्न बघा 25 नंबरचा. BC 6 DG divided by 28 GL divided by 84, question मार्कच्या जागी काय येईल? ठीक आहे, तुम्ही सोडवून बघा. सोडवा लवकर प्रश्न. प्रश्न कसा आहे? BC छेद 6, एक मिनिट, BC बरोबर 6, DG बरोबर 8 28, GL बरोबर 84. सोडवा, एक पॉज करा आणि सोडवा. चला तर आपण सोडवून घेऊया काय ते बघा. एक मिनिट. आता बघा, BC, B number किती नंबर आहे रे? बी नंबरवर 2 आहे आणि सी नंबरवर किती आहे? 3. बेत्रिक 6, म्हणजे वरच्याचा गुणाकार केला खाली आला. आता तशीच पद्धत दुसरीकडे पाहता काय DG. आता बघा, वरच्या अंकाची गुणाकार, वरच्या दोन्ही अंकाची गुणाकार, खाली त्याचं उत्तर. ठीक आहे, आता पहा हे दोन अंक पहा, बी आणि सी. आता या दोन्ही अंकाचा फरक काय? बी पहिला अक्षर पहा, प्रत्येक याच्यातलं पहिलं अक्षर पहा, B D G question mark. ठीक आहे, आता पहा बी कुठे इथं? बी डी म्हणजे एक सोडला, इथं एक सोडला. डी आणि जी, डी आणि जीमध्ये काय? 2 सोडले, ई आणि एफ इथं 2 सोडले. मग इथं सिरीज काय? 1 2ची सिरीज, इथं 1, इथं 2 आणि इथं 3. 3 सोडून बघू आपण. आता जी, जीच्या मध्ये 3 सोडू, 1 2 3 काय के, के. ठीक आहे, के बघू, के. आता सेकंड नंबरचं काय बघा, सेकंड काय सी जी, सी जी कुठे, सी, हे सी आणि जी कुठे इथं, म्हणजे सी आणि जीच्यामध्ये किती अंक सोडले, किती वर्ण, किती सोडले अंक, 1 2 3, किती सोडले 3. ओके, आता जी आणि एल, आता जी आणि एल, जी 1 2 3 4, म्हणजे 3 आणि 4, इथं 3 सोडले, इथं 4 सोडले, इथं मग खालची सिरीज वाईज आहे 1 2 3, इकडं काय 3 4 आणि इथं 5 सोडू, इथं 3 4 आणि 5. कुठे जी एल, कुठे एलच्या समोर काय 5 सोडायचे, 1 2 3 4 5, आर आर के आणि आर. आता बी आणि सी, बी नंबरवर किती नंबर आहे 2 आणि सी नंबर बे त्रिक 3 2 6, खाली वरच्याचा आपापसात गुणाकार, त्याचं खाली उत्तर. ठीक आहे, तर मग डी कुठे, डी, डी नंबर किती नंबर आहे 4, जी नंबरवर किती आहे 5 6 7, 7 चूक 28, म्हणजे दोन्हीची वरच्या संख्येच्या दोन्हीची गुणाकार, खाली त्याचं उत्तर. मग आता के आर काय, के आरचं बघा, के नंबर किती नंबरवर आहे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, 11 नंबरवर के, के बरोबर 11. आणि आर नंबरवर किती आहे पहा, के नंबर आपला 11 आलता, 1 2 11 12 13 14 15 16 17 आणि 18, 18, आर बरोबर 18. आता याचा करायचा गुणाकार, 18 1 18, हातच्याला 1, 18 1 18, 18 आणि 1 19, 198. के आर 198 उत्तर याचं येते. तर याचं उत्तर ऑप्शनमध्ये आहे का बघा, के आणि आर 198 आहे, के आणि आर 198. ठीक आहे, मग याचं उत्तर काय, के आर 198. ठीक आहे, आता हे तुम्हाला प्रश्न दिलेच आहे, हे तुम्हाला प्रश्न दिले आहेत, तुम्ही प्रश्न याची झेरॉक्स, याची स्क्रीनशॉट काढा आणि हे प्रश्नाचे उत्तर मला कमेंटमध्ये टाका. ठीक आहे, चला तर आपण आता नेक्स्ट काय चालू करणार आहे, याची झेरॉक्स काढा, याची स्क्रीनशॉट काढा.
आता नंतर आपण आता वर्णमालिका झाली आपली, अल्फाबेटिकल झालं. आता अंकमालिका घेऊ आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये अंकमालिका घेऊ. ठीक आहे, चलो thank you. सर्वांना विनंती आहे की शिकवणं स्टार्ट केलेलं आहे, थोडं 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 मी व्यवस्थित तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करतो आहे. 90च्या वर कसे मार्क पडतील याचा मी तुम्हाला भरपूर सराव सांगणार आहे. त्यामुळे माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि तुम्हाला जे होमवर्क दिलेलं आहे ते कमेंटमध्ये टाका. ठीक आहे, thank you.